नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव प्रज्ञा उदय मेथर.
तर आपल्याकडे कोणतं कलेक्शन आहे?
पाडव्यानिमित्त पण सगळं आहे, अदरवाईज पण फेस्टिव्ह सीझनला जे काही वापरता येईल त्या सगळ्या गोष्टी आहेत. श्लोक आहेत, सरस्वती आहेत.
तर इकडे फ्रीज मॅग्नेट्स आहेत ना?
हो, फ्रीज मॅग्नेट आहे.
अच्छा, MDF बोर्डवरती आहेत?
येस, MDF बोर्डवरती आहे.
गिफ्ट वगैरे द्यायला, वाण वगैरे द्यायला छान आहे.
खूप छान ऑप्शन आहे.
आणि प्राइस काय याची?
100 rupees each.
अच्छा, आणि हे वदनी कवर?
पदनीकमळ 200ला आहे.
200ला आहे.
मॅग्नेट आहे तो सुद्धा.
अच्छा, टी लाईट होल्डर आहे ना?
टी लाईट होल्डर आहे.
हां हां हळदी कुंकवाचे करंडे आहेत.
आहेत.
काय प्राइस आहे त्याची?
हा 20 रुपीज इच आहे.
20 रुपीज.
इच आहे.
नावं आहेत ना?
हा, नाव आहे. रांगोळी प्लास्टिकमध्ये, पॉलिमर प्लास्टिक आहे.
प्लास्टिकमध्ये? हां.
इझी आहे, तुम्ही फक्त रांगोळी घालायची आणि त्याच्यावर ठेवायचं, म्हणजे लिहायला कठीण आहे तर हे तर आणि सगळे सणावारांचे आहे.
लिहायला कठीण आहे. हा हा सगळ्या सणावारांचे.
शुभलाभ एक एक्स्ट्रा आहे त्याच्यामध्ये.
आणि काय प्राइस काय?
150ला पूर्ण सेट आहे, त्याच्याबरोबर एक कॉम्प्लिमेंटरी सरस्वती सुद्धा येते.
हा पूर्ण सेट आहे?
पूर्ण सेट आहे आणि हा 150ला.
150. त्याच्यावरती एक सरस दाखवा ती. 150ला हा सेट आहे. आणि फ्रीमध्ये सरस्वती आहे.
पूर्ण सेट आहे तो. हो, असा पूर्ण सेट येतो.
अच्छा, हा सेट आहे.
हा पूर्ण सेट आहे.
तरी पण किती आहे त्याच्यामध्ये? 10-12 आहेत?
खूप आहे. हा, 10 पीस ह्याचे आहेत आणि एक सरस्वती, 11 पीस आहेत.
11 पीस आहेत.
शुभलाभ एक्स्ट्रा आहेत.
हे इकडे हा.
हे पण छोटे आहेत, ज्यांना जागेचा प्रॉब्लेम असेल त्यांनी छोट्यात छोटी पूजन प्लास्टिक एक्रॅलिक आहे.
प्लास्टिकमध्ये आहेत ना? प्लास्टिकमध्ये, ॲक्रेलिकमध्ये आहेत.
हे एक्रॅलिक आहे, कलर ऑप्शन्स आहेत त्याच्यात. त्याच्यात गोपक पण आहेत, साधे पावलं सुद्धा आहेत.
हा हा आणि काय रेंज आहे?
शक्ती यंत्र हे 50 रुपये.
50 रुपये. ही प्लेटची काय प्राइस आहे?
60 रुपीजची आहे ही.
अच्छा.
त्यात तुम्हाला एक दिवा फ्री दिला आहे, बाकी हळदी कुंकूसाठी ऑप्शन आहे.
खूप छान. अच्छा, हे स्वस्तिक आहे, शुभलाभ आहे.
स्वस्तिक आहे. अगदीच 50 रुपयाचं.
शुभलाभ आहे. हळदी कुंकवाचे करंडे कितीला आहेत?
20 रुपीज इच आहेत.
हा, आणि ही नथ?
नथ ही 12 इंचेसची आहे, ती 100 रुपीज आहे.
50 आणि 100.
हो, सायझेस मध्ये 6 इंचेस आणि 12 इंचेस. हा छोट्या साईजची आहे, मल्टी म्हणजे सगळ्या मल्टी डिझाईन्स आहे, तुम्हाला जी आवडेल ती घेऊ शकता. 100 रुपये, 5 नग आहेत आतमध्ये.
100ला 5?
हा, येस.
हो, खूप छान आहेत. वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
वेगवेगळ्या डिझाईन्स आहे, तुम्हाला जी आवडेल ती घ्या.
अच्छा, इकडे उंबरठा पट्टी आहे ना?
हा, उंबरठा पट्टी आहे.
अच्छा, आता धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला रांगोळी काढायला हा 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 आपण ही पट्टी ठेवायची, त्याच्यावरती रांगोळी.
150ला. व्हेरी इझी. हा. रांगोळी. खाली तुम्हाला अशीच ठेवायची असेल तर वेळ असेल तर त्याच्यात कलर घालू शकता किंवा अशी ठेवली तरी चालेल.
चालेल. आणि काय रेंज आहे साधारणतः?
150ला तुम्हाला 4 पीस मिळतील.
इकडे?
इथे हे सिंगल पीस आहे, जे आवडेल तशी पावलं रोजच्या वापरासाठी आहे. तुम्ही इधर कलर करू शकता किंवा त्यात रांगोळी भरू शकता किंवा असेही ठेवू शकता.
अच्छा.
ही पूर्ण पट्टी आहे, त्यात सगळे शुभचिन्ह आहे, वेगवेगळं काही ठेवायची गरज नाहीये.
शुभचिन्ह आहेत. इकडे कॅन्डल आहेत ना?
हा, हे वॅक्सचे कॅन्डल.
वॅक्स कॅन्डल आहेत. आणि काय रेंज आहे इकडे वॅक्स कॅन्डल?
ही 25 rupees each per piece आहे.
पर पीस आहे. हे पण वाण वगैरे द्यायला छान आहे.
हा, व्हेरी नाईस.
हा लॅम्प आहे ना?
हा लॅम्प आहे, तुम्ही त्यात टी लाईट ठेवू शकता.
खूप छान.
हे अगरबत्तीसाठी आहे, म्हणजे छोटे कॅन्डल.
हा, या प्लेटची काय प्राइस आहे निरंजन?
ही 550ची आहे. तुम्ही अजून पूजा थाली यूज करू शकता, तुम्ही डेकोरेटिव्ह पीस यूज करू शकता.
हा, मध्ये
ताट नाही, ही मेटल आहे पूर्ण.
मेटलवरती आहे का?
हा, पूर्ण मेटल आहे, निरांजन आहे.
निरंजन आहे ना?
आणि तीच तुम्ही ओवाळणीसाठी ही ताटही घेऊ शकता मल्टीपल.
याच्यामध्ये साईज मिळतील?
नाही, ही एकच साईज, स्टँडर्ड साईज आहे ती.
एकच साईज. खूप छान. काय प्राइस बोललात त्याची?
550.
550. बटवाजमध्ये काय रेंज आहे?
बटर्स 100 रुपीज स्टार्टिंग आहे आमची, मल्टी 100 रुपये.
100 रुपये. ते खणाचं तोरण आहे ना?
हा, हे खणाचं तोरण, इथे वरती ऑप्शन्स आहेत.
अच्छा, 350.
350. येस,
इकडे काय साधारणतः प्राइस आहे?
350 आहे. 350
350.
एक तोरण आहे ते डोरचे आणि हे देवाऱ्याचे आहेत छोटेवाले.
देवाऱ्याचे लटकन आहे,
नाही, देवाराचे असे तोरण आहेत. हा, लटकन इथे आहेत.
देवाऱ्याचे तोरण आहेत. अच्छा अच्छा. हां, लटकनमध्ये काय रेंज आहे?
ही 375 ला पेअर.
अच्छा, कोणतंही घ्या
ह्या कोणतेही शुभला पण 375 ला फुल बॉक्स येतो.
375. लटकन घेतलं किंवा
एनी ती सगळं डबल मध्ये आहे पेअर.
375.
5, yes. 100 rupees onwards bag आहे. आणि ही, हा, ही कॅरी बॅग फक्त 50ची आहे.
कोणतीही बॅग घ्या 100 रुपये. हे छान आहे. ह्याची काय प्राइस आहे?
350.
350. ताई आपला नंबर सांगा.
9819375747.
Thank you.